सॉरी हा थोडसा लेट झाला मला यायला काय चाललंय काही नाही सगळं मजेत चालू आहे तुमचं तू एवढ्याला मग ट्रेनिंगला जाणारच आहे एकदा भेटून घ्याल काय हो तेच मला पण तेच बोलले घरचे की भेटून घे एकदा मग कधी जाणार ट्रेनिंगला आता चौदा तारखेला अच्छा कुठे चंद्रपूर येत फक्त काय आतापर्यंत मी जे स्ट्रगल केलाय डिसिप्लिन मध्ये इथपर्यंत आलोय मला वाटलं म्हणजे जवळजवळ अर्धा तास वाट पाहिले काय कशामुळे अडचण आली एवढी ते मी फॅशन डिझायनिंग करते ना मग थोडं क्लासला लेट झालं मला आणि मला सांगितलं असतं तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी भेटलो असतो तुझ्या क्लासला जवळ एखाद्या ठिकाणी भेटलो असतो पण नाही ती तर खूप रश आहे ना त्याच्यामुळे म्हटलं मग इकडेच भेटू आपण वेळ हो घरचे म्हटले की बघायला काय हरकत आहे म्हणजे समजा मी म्हटलं ट्रेनिंग झाल्यानंतर लग्न करूया पण ते म्हटलं बघून जा म्हटलं जमून ठेवू तुम्हाला कसं वाटतं म्हणजे काय विचारायचं असं विचारू शकतेस ते मला विचारायचं होतं की ट्रेनिंग झाल्यानंतर किती दिवसाची ट्रेनिंग असते तुमची आठ महिने आठ महिने आणि त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग तुम्ही जॉईनिंग होऊ शकतो ते आपल्या हातात नाही मग तिथं फॅमिली घेऊन जाऊ शकतात ना हो ठीक आहे ठीक आहे मला एक विचारायचंय आता समजा तुझं फॅशन डिझायनिंग तुझ्या एखादं फॅशन डिझायनिंग मध्ये तू शॉप पण टाकू शकतेस ना हो बुटीक टाकू शकते मी बर बर हे झालं आवडी निवडी तुला काय आवडतं सांगितलं नाही म्हणजे म्हणजे मला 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 पण बघा एकदम आहे सपोज ठीक आहे मी पी एस आय झालो इथपर्यंत पण एखाद्याला ते आवडतच नाही असं तुमच्या घरच्यांचं काही वैयक्तिक मत आहे का नाही नाही आमच्या घरच्यांचं तस काही नाहीये बदनाम केलेले हो पत्ती त्यांना पैसे फेकले की लगेच काही पण काम सोडतात पैसे जबाब आपले असतात पोलिस लाईन बारा वस्तू एक एक वस्तू तर ड्युटी असू शकते ड्युटी ड्युटी चट ठेका वेगळ अस वसुलीसाठी काही पण कसे पण पद्धतीतून ते पैसे कमवू शकतात दोन वर्षाच्या पैशाचा नाही असं त्यांना असं गैरसमज आहे की तुझ्या डोक्यात काय कन्सेप्ट काय क्लिअर आहे का नाही पण हल्ली कसं आहे ना सर म्हणजे त्या गोष्टी झालेल्या आहेत तर मग थोडं घरच्यांना वाटतं की पोलिसांबद्दल थोडं त्यांच्या मनात आहेत ना तू सर म्हणणार का नितीन म्हणणार नाही लग्न झाल्यानंतर तर मी आहोच म्हणणार मग जोपर्यंत नाही तोपर्यंत सरच म्हणावं लागेल तुमचा दर्जा तसा आहे ना माझी पोस्ट कुठेही लावू शकते मुंबईत पण लावू शकते गडचिरोली पण जाऊ शकतो नाही तर पुण्यात पण राहू शकतो हा पण मग माझा एक प्रश्न होता की आता मी फॅशन डिझायनिंग करते जर मला बुटीक वगैरे शॉप टाकायचं म्हटलं तर मग पॉसिबल कसं आता तुमचं कुठेही पोस्टिंग होऊ शकते आता आपण डिपेंड याला भरपूर पर्याय निघतील असं नाही की आपण आता दोघं पण एज्युकेटेड आहेत हो आणि डिपेंड आपला सोर्स काय आपण बदली कुठे होते किंवा ती एकदा फायनल स्टेजला गेल्यानंतर मध्ये आपल्या पसंती घरच्यांचे विचार घरच्या आवडतं ना नाही सगळं जुळणं गरजेचं आहे आपले गुण जुळले पाहिजेत नाही तर एखादा मानायचं तुमच्या गुणच जुळत नाही तुमच्यात भांडण होतील काय राहत मुलींच्या वडील आजकाल काय काय वागतात चला मी पोस्ट काढले म्हणून एखादा शेतकरी किंवा एखादा साधारण असं तरीही तू इतके दिवस काय केलं असं बरेच प्रश्न असतात त्यांचा ब्लड ग्रुप सुद्धा चेक करतात हो ते बरोबर आहे ठीक आहे त्यांचा स्वाभाविक आहे काय कसं आहे आजकालची पिढी जरा वातावरण विचित्र होत चालली म्हणून त्यांना मी जवळून पाहिलेली म्हणून ते तिथपर्यंत जाता असतील कदाचित पण मला एक जो काय तुझा भूतकाळ असेल किंवा माझा भूतकाळ असेल येणाऱ्या भविष्यकाळ असं नको की मागचा भूतकाळ विचारून आपल्या कला होईल असं बरोबर आहे ते भूतकाळ काढून कशाला का आपण उगच वर्तमान काळामध्ये भांडत बसायचं मला अजून एक विचारायचंय तुमची जे तुम्ही जॉईनिंग झाल्यानंतर म्हणजे बायकोला वेळ कसा देणार तुम्ही हे असं का काही नाही की आम्हाला पण ड्युटी एक ठराविक पिरियड असतो फक्त कधी कधी त्यांचा टाइम पिरियड चेंज होत राहील ड्युटीनुसार शिफ्टनुसार तेवढंच होईल बाकी वेळ द्यायला काय तेव्हा तिथे पण माणसं आहेत त्यांना पण कळत त्यांना पण संसार आहेत जे वरून ऑर्डर आहेत त्यांना पण त्यावेळेसच काय असेल ते सांगू शकत नाही तुमच्याकडनं काय मुली म्हणजे माझे माझ्याकडून काय अपेक्षा माझं काय म्हणणं आहे मला अजून ट्रेनिंगला जायला जवळजवळ वीस पंचवीस दिवस टाइम आहे आपण आपल्या आवडीनिवडी जपण्यासाठी आपण असं अधून मधून भेटलं तर चालेल का हो चालेल ना काय हरकत नाही कमीत कमी आपले स्वभाव मिसळून जातील एकमेकांना हो ठीक आहे आता ऑर्डर आला याच्या अगोदर काय करणार आणि त्यांना तरी कवर बसून ठेवणार म्हणून आपण आधीच ऑर्डर केलेली आपण भेटत जाऊ आणि हा हा भेटल्यानंतर समजेल ना म्हणजे एकमेकांच्या स्वभाव आपल्याला समजेल कसं काय ठीक आहे